तर गाईज, हे बघा कबूतर, तुम्ही बघितलेच असतील कशी कबूतर आहेत मोरपीस, आणि दुसरे जातीचे पण आहेत, आपल्याला माहीत पण नाही त्या जातीचे पण कबूतर आहेत. ही जोडी बघा मित्रांनो, हे बघा, यो नर आहेत, ती मांदी आहे.
खूप म्हणजे पाचवीला असतापासूनच कबूतर आहेत आणि हा खूप शौक मोठा आहे म्हणजे.
आणि इतकी कबूतर आहेत म्हणजे विकायची आहेत का नाही असं? म्हणजे सेल?
विकायची सध्या तरी.
तर आपण आता नवीन कबूतर घेतले, मांदी ते आहे, मोरपीस मांदी घेतलाय. नमस्कार पब्लिक, कसे आहेत? तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप भारी होणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो आपण Tigerसाठी एक नवीन मांदी घेऊन येणार आहे, तर ती आणायला आपण चाललो आहे. जर मागची व्हिडिओ कोणी बघितली नसेल तर जाऊन नक्की बघा, आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला असेल तर नक्की करा मित्रांनो, आणि नवीन आला असेल तर लाईक नक्की करा. आणि आपण Tigerसाठी एक नवीन मांदी आणायला चाललो आहे आता. हे बघा Tiger, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आपण चाललोय आता दातिवलीला, म्हणजे आपला मित्र आहे तो फिरायला गेलता बाहेर, तर आता आलेला आहे, तर आपण चाललोय आणायला. तर हे बघा Tiger आपण इथे सोडून दाखवतो. Tiger बघा. तर चला मंडळी जाऊया, टाइम नाही वेस्ट करता, let's go. तर गाईज फायनली आपण पोचलोय मित्राच्या घरी आपण. तर इथे आलोय आपण दातिवलीला. तर तुम्हाला पोपट दाखवतो पहिले. हे बघा या साईडला किती आहेत बघा, काय बोलतात माहीत नाही, आपण पोपटच बोलतोय. हे बघा व्हाईटवाला आहे, हे बघा. हे बघा कसे आहेत, दिसत नाही, ब्लर झालं मित्रांनो पूर्ण, जाले आहे म्हणून. हे व्हाईटवाला कसा दिसतोय बघा, लाल डोले आहेत. तर चला जाऊया आतमध्ये या साईडला.
चालूच झालं भाई ते फोन
मोरपीस आहे, कसा दिसतोय मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. मंडळी तुम्हाला कबूतर दाखवतोय, 101 कबूतर आहेत, दिसायला म्हणजे इतकी सुंदर आहेत ना, तर तुम्ही तर बघले पण नसतील अशी कबूतर, अशी कबूतर दाखवतोय तुम्हाला आता. हे बघा या साईडला, हे बघा ही जोडी आहे, हिचा अंडा फुटलाय वाटतं ना खालते बघा.
या पण आहे, इथे पण आहेत. आपल्याला नाव पण नाही माहीत अशी कबूतर आहेत. हे रेसल आहे, यात पण आहेत ब्लॅक अँड व्हाईट.
कमी केलं नाही.
नाही बघा मोरपीस.
50,000.
नाही, यात पण आहेत. हे बघा कोणते आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. हे कुठलं फाउंटन?
नाही, ते आपलं
बुखारा.
यो पर्पल शेंडमध्ये, पर्पल बोलता मुंबई पर्पल ना, ते सेंड फिमेल आहे. हे बघा ऑस्ट्रेलियन फाउंटर.
हे बघा फाउटर. अंडे आहेत का यांचे?
हो, अंडे.
हे बघा नाही, या साईडला पण आहेत, अंड्यावर आहे वाटतं. हे पण येणार आहे. हे बघा
नाही, ते आता सोडा
अजून आहेत खालती, खूप कबूतर आहेत मित्रांनो. हे बघा,
एकदम मग बाहेर बेस्ट होतो.
हे बघा काहीच तुम्ही कबुतरा बघितली असतील, भारी भारी कबूतर आहेत. तर अजून तुम्हाला भारी कबूतर दाखवत आहे. तर आपण चाललोय दादाच्या सोबत. तर या दुसऱ्या रूममध्ये आहेत. तर मंडळी हे बघा किती कबूतर आहेत. मोरपीस बघा, सर्व मोरपीस. हे बघा
राख मॅडम बच्चे होता मी
सर्व पिंजऱ्यामध्ये कबूतर आहेत ना. कबूतर बघा कसे आहेत, भारी भारी आहेत. खालती हे बघा इकडे यात ना एक लालवाला आहे कोणतरी. हे बघा अजून खालती पण आहेत मोरपीस. हे बघा, तर कसे वाटतात नक्की सांगा. ना इथे पण आहेत, एक नंबर कबूतर आहेत, भारी भारी. तुम्ही बघितलेच असतील. अजून आतमध्ये आहेत. हे बघा या साईडला, हे बघा मित्रांनो, साईज बघा एक एक कबुतरांची.
ती सगळी आहेत ना, ती तुम्ही ती इंस्टाला बघता पतली बॉटम वाली सायबर नुमस ती ब्रीड आहे.
बघा
तो कोपऱ्याला बच्चे बघा तुम्ही, बच्चा पण बघा.
साईज बघा मित्रांनो. हे इथे बच्चे पण आहेत, एकच आहे वाटतं बच्चा.
हो, ठीक आहे.
या मोरपीस जोडीचा आहे. या साईडला बघा, हे बघा, हे बघा. दादा ही कुठली कबूतर आहेत?
सायबर नुमस घेते.
हे बघा,
यांची बघा.
ही साहेबांनी नमस्कार, पंख वगैरे कापलेत त्यांचे.
हे बघा मित्रांनो, कसे त्यांची पंख कापलेले आहेत. तर दिसायला खूप भारी आहेत, पूर्ण व्हाईट आणि ब्लॅक शेपूट. तर आताच अंडा घातला वाटतं. हे बघा, यो नर आहे, ती मांदी आहे. जोडी कशी वाटते सांगा कमेंटमध्ये नक्की. ते बघा.
फोर सेलसाठी नाही ना कोणी बुकिंग होतं, मग विकायसाठी का?
मित्रांनो, ही जोडी बघा कशी वाटते. साईज बघा एक एक कबुतराची किती मोठी आहे. घाबरतोय. हे बघा, ही मांदी आहे, तो नर आहे. इकडे बघा, बच्चा बघा, त्याचे पायाचे पिसं तुम्हाला दाखवतोय. हे बघा.
तुम्ही बसा, मी लगेच आता फोडला घेऊ. काढा तुम्ही त्याच्यावर हा.
पिसं बघा, पाय पीस कसा वाटतोय बच्चा.
तुम्ही सांगितलं ना, 3 वर्ष पाठी आहे, 3 वाजता
तर गाईज, हे बघा कबूतर, तुम्ही बघितलेच असतील कशी कबूतर आहेत, मोरपीस आणि दुसरे जातीचे पण आहेत, आपल्याला माहीत पण नाही त्या जातीचे पण कबूतर आहेत. तर बघा तुम्ही कसं खूप भारी वाटतं इथे आलोय. हे बघा, भावेदा अंश आम्ही तिघच जण आलोय. तर आपल्याला कोणता कबूतर देणार आहे ते मला पण नाही माहीत. तर दादा येईल तेव्हा समजेल आपल्याला कोणता कबूतर भेटणार आहे. तर बघूया. नाही, या साईडला पण बघा, या पिंजऱ्यात पण तीन आहेत. नाही, इकडे बघूया, आता पुढे जाऊया आपण. नाही, इथे बघा 101 कबूतर आहेत मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो काढून. हे बघा, ही जोडी आहे, लय जोडी आहे तिथे. नाही, हे बघा लालवाला कसा वाटतंय बघा, दिसायला खूप भारी आहे. आणि त्याचे पायाचे पीस बघा मित्रांनो, गेला खालती बघा, यांची पण साईज खूप मोठी आहे, मोर पीस. हे बघा, काढूया आपण याला बाहेर. साईज बघा मित्रांनो, इकडे बघा, दिसायला खूप भारी वाटतात. पुढे दाखवतो अजून तुम्हाला. हे बघा, ही जोडी बघा मित्रांनो.
तर मंडळी, कबुतरा तर बघितलेच असतील तुम्ही. तर इतके महाग आहेत ना कबूतर, आपण सांगू शकत नाही. तर खूपच एक एक कबूतर म्हणजे जोडी आहे ना खूपच महाग आहेत. आणि ती एक पण जोडी अशी आहे ती विकायची नाही, म्हणजे शौक म्हणून ठेवलेली आहेत. तर इथेच नाव आहे बघा समोरच, महेश पाटील. आणि तिथे लाईट येते म्हणून दिसत नाही लोपचं नाव, ते लाईट येते त्यावर. तर हे बघा, या पिंजरा इथे म्हणजे 3-4 पिंजरे आहेत, बाहेर पण आहेत अजून, नाही ते आतमध्ये पण आहेत. तर आपण थांबलो इथे, बघूया आपल्याला कोणता, म्हणजे आपण मोरपीसच घ्यायला आलोय, पण कोणता भेटणार आहे आपल्याला मोरपीस ते माहीत नाही, आपण घेऊन जाऊ. तर बघूया, शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. आईच फायनली आपण कबूतर बघितली, खूप कबूतर होती, म्हणजे मोजू पण शकत नाही आपण, इतकी कबूतर होती. आणि प्राईस पण त्यांची खूपच आहे, पण विकायची नाहीत. दादाचा शौक म्हणून पाळतोय दादा. तर दादा कधीपासून कबूतर पाळतोय?
खूप म्हणजे पाचवीला असतापासूनच कबूतर आहेत. आणि हा खूप शौक मोठा आहे. म्हणजे आता या शौकमध्ये मी खूप ठिकाणी फिरलो पण आहेत. मी पण साधे कबुतरापासूनच चालू केलेली होती. आता हे फॅन्सी जे म्हणजे जसं आपल्याला वेळ भेटत असं त्यांच्याकडे आता टाईम द्यायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं आता रूममध्ये सेटअपमध्ये ठेवलं आहेत ती सर्व फॅन्सी कबुतरं.
आणि इतकी कबूतर आहेत म्हणजे विकायची आहेत का नाही असं? म्हणजे सेल
विकायची सध्या तरी नाही आहेत, पण काय असलं सेलसाठी तर मी जतीनला सांगेन, तुम्ही नक्कीच जतीनला कॉन्टॅक्ट करा.
तर नक्कीच. आणि आहे महेश दादा. तर आपल्या आलोय आपण यांच्या घरी, खूप भारी वाटलं. आणि कबूतर पण इतकी भारी होती ना, तर बघून खूप भारी वाटला. तर आपण आता नवीन कबूतर घेतले मांदी दादाकडून, तर ती तुम्हाला नक्कीच दाखवणार कोणती आहे. मोरपीस मांदी घेतलाय नाही, हे बघा ही मांदी दिलाय दादानी, तर ही मोरपीस आहे. तर बघा कशी आहे. तर चला मंडळी जाऊया घरी, कारण की आपल्याला लेट पण झालोय, खूपच टाइम झालाय. आज आपण चाललोय घरी. तर बॉक्समध्ये ठेवला आपण कबूतर ना या साईडला दादा. तर चल दादा, आपण भेटू परत नेक्स्ट टाइम, नक्कीच आपण परत येऊ.
नक्कीच लवकरच आणि खूप सारा प्रेम द्या जतीनला आणि त्याच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या व्हायरल करा, जेणेकरून जतीनला खूप सपोर्ट होऊन जाईल तुमचा.
हा, असंच मित्रांनो म्हणजे सपोर्ट करत राहा, म्हणजे आमच्या आधी नवीन नवीन व्हिडिओ येतील आणि आपण दादाच्या इथे परत येणार आहे नेक्स्ट टाइम, तर ती पण व्हिडिओ लवकरच येईल. तर चल दादा जातो आपण.
काय तर नवीन आणण्याचा प्रयत्न करेन मी पण तुम्हाला दाखवायचं.
हा 100%. तर चला मंडळी. तर मंडळी आम्ही रस्ता कुठेतरी नवीन शॉर्टकट मारत होतो आणि रस्ता मागात पडले वाटतं, आम्हाला चालत यायला लागलाय. इथून रस्ता नाही भेटत नाही आम्हाला, इथून या गल्ली गल्लीतून जायला लागले. आता शॉर्टकट मारायला चाललेलो, पण जरा जास्ती शॉर्टकट झालाय आमचा वाटतं आता.
बघा, कबूतर घेऊन आणि बाहेर एकटाच गेला आणि आम्हाला चालत जायला लागतं. याची दशा म्हणा तरी वाटतं कुणाची होऊ नये. आणि बॉक्स माझ्याच हातात आहे. आम्ही शॉर्टकट मारत होतो. आपण आता आहे लोढाच्या इथे, एक्सपेरिया मॉल समोरच आहे आपले. तर इथून बघूया, मधून आलो तर रस्ता बघत बघत शॉर्टकट काहीतरी मारायचा होता, नवीन काहीतरी करायला चाललेलो आम्ही, पण तो लई मागात पडलाय. तर आता आम्ही दोघं चालत चाललो. ओ पडलो असतो आता खाली. तर हे बघा, चाललो आपला कबूतर नवीन घेऊन घरी आणि त्याचं नाव काहीतरी ठेवायला लागणारच आहे आपल्याला. आणि तो कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा या कबुतराचं नाव काय ठेवायचं आपण. तर चला डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. Tiger. आलोय गाईच आपण घरी. तर महेश दादाने आपल्याला कबूतर दिला, तर thank you दादा, मनापासून आभार मानतो तुमचे. आणि Tiger साडी आपण मांदी आणलेली आहे मोरपीस. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.